नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला नारळाविषयी माहिती सांगणार आहोत. आपण नारळ लागवड करत आहोत, तर त्यामध्ये कसे सुरुवातीला काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून नारळ वाळणार नाही, सुकणार नाही आणि बेकाम होणार नाही आणि आपलं नुकसान होण्यापासून वाचेल. तर आपण सुरुवातीला प्रथम गड्ड्यामध्ये थायमीट टाकलेलं आहे एक 10 ते 15 ग्रॅम. आणि नारळासाठी मित्रांनो खास करून वरदान असलेलं नमक, तुम्ही असं ठोकर नमक मीठ तुम्ही गड्ड्यामध्ये 1.5 ते 2 किलो आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून नारळाला खारं हे एक वैशिष्ट्य आहे, जेणेकरून नारळासाठी एक वरदान आहे मिठाचं. समुद्राच्या कडेला आपण पाहतो मित्रांनो, खारं पाणी असल्यामुळे तिकडे नारळ फार चांगले येतात. तर आपल्या तिकडे पण आपण जर ह्या पद्धतीने जर केलं तर नारळ एकदम यशस्वी होतात. त्याच्यामुळं सुरुवातीला आपल्या गड्ड्यामध्ये थायमीट आणि मीठ, ठोकर मीठ हे असं आपल्याला 1.5 ते 2 किलो टाकणे आणि थायमिठाचे खाली उन्नी वगैरे असेल तर त्याचा काही मुळाला अटॅक होऊ नये म्हणून आपण थायमीट पण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंत जवळजवळ 50 ते 55 नारळाची लागवड केलेली, अजून पण त्याच्यातलं एक पण झाड असं वाळलेलं नाही, पूर्ण सक्रिय झालेले म्हणजे शिलगलेले. तर अशा प्रकारे आपण नारळाची पन्नी कापून गड्ड्यामध्ये ठेवलेली. तर तुम्ही पाहू शकता आपण कशा प्रकारे नारळाची लागवड करत आहोत. तरी पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की तुम्ही लाईक पण करा. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपली पूर्ण लागवड झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो.